चला मंडळी, आज बनवूया मस्त खमंग कुरकुरीत असे साबुदाणा वडे. तुम्ही पाहू शकता खूप मस्त कुरकुरीत असे आपले साबुदाणा वडे तयार झालेले आहेत आणि अगदी टम्म असे फुगलेले आहेत. तर हाय हॅलो नमस्ते, मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी मस्त कुरकुरीत अशी साबुदाणा वड्यांची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्यासाठी काय करायचं, अगोदर 4 बटाटे उकडून घ्यायचे, त्याची साल काढून घ्यायची. त्यानंतर मी साबुदाणा भिजत घातलेला होता. 4 ते 5 तास मी हा साबुदाणा भिजत घातलेला होता. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर तुम्ही 1 ते 1.5 तास कोमट पाण्यामध्ये साबुदाणा भिजवून घेतला तरी चालेल. त्यानंतर भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घ्यायचं. त्यानंतर 5-6 हिरवी मिरची मी बारीक चिरून घेतलेली आहे, ते यामध्ये घालायची. 1 चम्मच लाल तिखट घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आणि आपण जे बटाटे उकडून घेतलेले आहेत ते बटाटे यावरती किसून घालायचे आहेत. आता इथं तुम्ही मॅशरने मॅश करून घातले तरी देखील चालते, पण असे किसून घातल्याने यामध्ये एकही गाठ राहत नाही, त्यामुळे मी अशी किसून हे बटाटे यामध्ये घालते. आता सर्व बटाटे यामध्ये असे किसून घालायचे आहेत. त्यानंतर आता हे सर्व सारण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण कणिक मळून घेतो त्याच पद्धतीने आपल्याला हे पूर्ण सारण मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण एकजीव होईपर्यंत आपल्याला हे सारण मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर साबुदाणा वडे तयार केले तर अजिबात तेलकट होत नाहीत आणि मस्त खमंग कुरकुरीत असे आपले साबुदाणा वडे तयार होतात. तुम्ही पाहू शकता मी सर्व सारण हे मिक्स केलेलं आहे. आता आपल्याला वडे बनवायला घ्यायचे आहेत. त्यासाठी मी अशी एक प्लेट उलटी मारून घेतलेली आहे. त्यावरती आपल्याला एक प्लॅस्टिकची अशी पिशवी ठेवायची आहे, त्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं. त्यानंतर आता वडे तयार करायचे आहेत. आता वडे तयार करत असताना आपल्याला हे जे सारण आहे ते थोडं जास्त घ्यायचं, म्हणजे जास्त कमी सारण आपल्याला घ्यायचं नाही. आणि याचा आता वडा थापून घ्यायचा आहे. हाताला थोडंसं पाणी लावून याचा व्यवस्थित असा आपल्याला वडा थापून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असा वडा आपल्याला थापून घ्यायचा आहे. आता हे वडे तळण्यासाठी मी तेल कढईमध्ये गरम व्हायला ठेवलेलं होतं. तेल मस्त असं कडकडीत तापवून घ्यायचं आहे. त्यानंतर मंद गॅस करून आपल्याला हा वडा या तेलामध्ये सोडायचा आहे. आता वडा तेलामध्ये सोडल्यानंतर 2 मिनिट त्याला अजिबात हलवायचं नाही, म्हणजे जोपर्यंत वडा असा तेलामध्ये वर येत नाही तोपर्यंत त्याला अजिबात हलवायचं नाही. त्यानंतर वडा हा असा वर आल्यानंतर दोन्ही साईडने आपल्याला मस्त खमंग कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता खूप मस्त सुरेख असा रंग आपल्या वड्याला आलेला आहे आणि टम्म असा वडा आपला फुगलेला आहे. दोन्ही साईडने मी व्यवस्थित असा हा वडा तळून घेतलेला आहे आणि खूप मस्त कुरकुरीत असा आपला साबुदाणा वडा तयार झालेला आहे. आता अशाच पद्धतीने आपल्याला सर्व वडे हे बनवून घ्यायचे आहेत. मग खूप वेळा काय होतं, उपवासाला उसळ खाण्याची इच्छा होत नाही, मग असे साबुदाणा वडे तुम्ही एकदा नक्की करून बघा, खायला खूप छान लागतात आणि अजिबात तेलकट होत नाही. खूप मस्त खमंग कुरकुरीत हे साबुदाणा वडे तयार होतात.
आता अशाच पद्धतीने मी सर्व वडे हे तळून घेते. खूप मस्त खमंग कुरकुरीत असे आपले साबुदाणा वडे तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता. हे वडे बनवण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही आणि असा एक एक करूनच आपल्याला वडा तळून घ्यायचा आहे. यामुळे काय होतं, तेलाचं टेम्परेचर हे व्यवस्थित राहतं आणि वडा मस्त खमंग असा तळल्या जाते. त्यामुळे आपल्याला एक एकच वडा करून असा तळून घ्यायचा आहे. आता अशाच पद्धतीने मी सर्व वडे हे तळून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त टम्म असे आपले वडे फुगलेले आहेत. खूप मस्त खमंग कुरकुरीत असे आपले साबुदाणा वडे तयार झालेले आहेत. अजिबात तेलकट झालेले नाहीत. हे वडे खायला खूप छान लागतात. तुम्ही पाहू शकता मस्त कुरकुरीत साबुदाणा वडे तयार झालेले आहेत. तुम्ही माझ्या या पद्धतीने एकदा हे साबुदाणा वडे नक्की बनवून बघा आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.